पटकन असं तयार होणारं तरी देखील पोटभरीचा पदार्थ बघत असाल ना तर मग ही रेसिपी तुमच्यासाठी. त्याआधी चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं काय केलंय, एक वाटी रेशनचा तांदूळ घेतला आहे, त्याचबरोबर पाव वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता आपण कुकरमध्ये दोन पळी तेल गरम करू. तेल हलकंसं असं गरम झाल्यावरती इथे मी काय करणार आहे, एक चमचा मोहरी घालणार आहे. कोणताही पदार्थ बनवत असाल ना तर त्या पदार्थामध्ये घातलेली मोहरी छानपैकी अशी तडतडल्याशिवाय बाकीचं साहित्य घालायचं नाही. मोहरी जर नीट अशी तडतडली नाही ना तर ती दाताखाली कचकच अशी लागते. मोहरी छानपैकी अशी तडतडल्यावरती भरपूर सारा लसूण हलकासा तळून घेऊ. लसूण हलकासा असा तळून झाल्यावरती भाज्यांमध्ये फ्लावरचे तुरे, मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतलेला बटाटा आणि शिमला मिरची घेतली आहे. इथे मी शिमला मिरची देखील मोठ्या तुकड्यांमध्येच कट करून घेतली आहे. त्याचबरोबर दोन स्लिट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता. भाज्या आता आपण फोडणीमध्ये दोन ते तीन मिनिटं परतवून घेऊ. आता मी मसाल्यांमध्ये घालणार आहे अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल ना तर तुम्ही तुमच्या घरातील कोणताही साठवणीचा मसाला घालू शकता. एक मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला टोमॅटो घालून मसाल्याबरोबर तो देखील छानपैकी असा परतवून घ्यायचा आहे. मसाल्याबरोबर टोमॅटो हलकासा असा परतवून झाल्यावरती मी इथं काय केलंय, एक मोठी अशी मेथीची जुडी निवडून स्वच्छ अशी धुवून बारीक चिरून घेतली आहे. मेथी निवडता वेळेस इथे आपल्याला जास्त देखील काड्यांचा वापर करायचा नाहीये. आता आपण ही घेतलेली मेथी कुकरमध्ये घालून छानपैकी अशी दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायची आहे. मेथी बरोबरच आपल्या राहिलेल्या भाज्या देखील छानपैकी अशा परतवून होतात. मेथी परतवून झाल्यावरती बघू शकतायत मगाचपेक्षा बरीचशी मेथी आपली कमी दिसत आहे. आता आपण ह्यामध्ये घालूयात एक चमचा धने पावडर, त्याचबरोबर ज्या वाटीने तांदूळ घेतला होता ना त्या वाटीने सात वाटी पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण तांदळावरती असू शकतं. इथे मी रेशनचा तांदूळ घेतला आहे त्यामुळे मी इथे सात वाटी पाणी घातलं आहे. तुम्ही तुमच्या तांदळानुसार कमी जास्त पाणी घालू शकता. पाणी घालून झाल्यावरती पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून आता आपण ह्या पाण्याला उकळी आणून घेऊ. पाण्याला उकळी आल्यावरती जे आपण घेतलेले डाळ व तांदूळ होते ना ते दोन ते तीन वेळेस स्वच्छ असे धुवून त्यामधलं पाणी निथळून ह्यामध्ये घालणार आहे. बऱ्याच जणांना मेथीची भाजी आवडत नाही तर अशा वेळेस तुम्ही मेथी वापरून केलेली मिक्स व्हेज मसाला खिचडी नक्कीच बनवू शकता. न आवडणारे देखील चाटून पुसून ही खिचडी नक्कीच खातील, ही माझी गॅरंटी.
आता आपण हे धुतलेले डाळ व तांदूळ घालून झाल्यावरती तळापासून असं हलवून घ्यायचं. नंतर दोन ते तीन मिनटं शिजवून घेतलं की कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यावरती पूर्णपणे कुकरमधली वाफ गेल्यावरती झाकण उघडून घ्यायचं आहे. कुकर झाल्यावरती गॅस बंद करून पूर्णपणे वाफ गेल्यावरती झाकण उघडून बघू शकतायत. मस्त अशी खिचडी इथे आपली शिजली आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारी, तोंडाची चव वाढविणारी, मेथी नको नको म्हणणारे देखील चाटून पुसून खातील अशी मेथी मिक्स व्हेज मसाला खिचडी तयार. तर तुम्ही सुद्धा ही साधी सोपी तरी देखील पौष्टिक अशी खिचडी बनवा. कशी झाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आणखी कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्यासुद्धा मला नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या खमंग रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.